नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजपासून मी 11 गुरुवार करणार आहे. तर पहिला गुरुवार जो असतो तो संकल्पयुक्त असतो. म्हणजे 11 गुरुवार हे संकल्पाचेच असतात, पण आपल्याला संकल्प स्वामी महाराजांना पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. तर मी पहिल्यांदाच हे गुरुवार करत आहे. जर काही माझं चुकलं उकलं तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण कसं ना मला अजिबात राग येणार नाही. आपण आपल्या चुकामधूनच शिकत असतो आणि तुम्हाला जे काही गुरुवारचे अनुभव आलेले असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी पूजेची मांडणी करणार आहे. स्वामी महाराजांची मूर्ती तर माझ्याकडे नाहीये, पण मी ते स्वामी चरित्र पारायणाचं पुस्तक आणलेलं आहे. तर ते पुस्तकच आहे ती पोथी, तर त्या पोथीचीच मी पूजा आता इथे मांडणार आहे. तर चला, स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्यासोबत माझीही करोत, हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. आणि आजचा हा पहिला गुरुवार असे मी 11 गुरुवार करणार आहे, ते निर्विघ्नपणे पार पाडू देत, हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. तर चला मग मैत्रिणींनो, आता आपण पूजेची तयारी करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी महाराजांचे 11 गुरुवारचे व्रत करण्यासाठी आपल्याला कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करायची आहे आणि एक संकल्प करायचा आहे.
या व्रतामध्ये देवघरात स्वामींची स्थापना करून त्यांची नित्य पूजेप्रमाणे पूजा करायची आहे. जर मूर्ती नसेल तर फोटो सुद्धा चालेल. नंतर पूजा करून आरती करायची आणि नैवेद्य गोड दाखवायचा आहे. एक फळ किंवा खडीसाखर शक्यतो दाखवावे. हे व्रत करत असताना दिवसातून एकदा किंवा दोनदा किंवा शक्य असल्यास आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा जप आपण सारखा करत राहावा. दुपारी जेवणाचा नैवेद्य दाखवायचा. मैत्रिणींनो, व्रताची सुरुवात करत असताना आपल्याला संकल्प करायचा आहे. कोणत्याही महिन्याच्या गुरुवारपासून व्रताची सुरुवात करायची आहे आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवंताजवळ, स्वामी माऊलीजवळ, स्वामी आईजवळ संकल्प करायचा आहे. देवघरात स्वामींची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापन करायची आणि विधिवत पूजा करून घ्यायची. दररोजची पूजा आणि सेवा ही असतेच. शक्य असल्यास पहाटे लवकर उठावे आणि सकाळी देवपूजा करावी आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी पूजा करावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कमीत कमी 3 वेळा तरी करावा. शक्य असल्यास 11 वेळा जप करणे अधिक उत्तम असते. मैत्रिणींनो, नैवेद्य न चुकता दाखवावे. महाराजांची आरती ही करावी. tarak mantra सुद्धा म्हणावे. दुपारी जेवणाला नैवेद्य दाखवावा आणि ह्याचा आपण उपवास करू शकतो. जर आपल्याला शक्य झाल्यास आपण उपवास नक्की करावा. वृद्धांनी, गरोदर मातांनी उपवास नाही केले तरी चालेल, पण आपल्यासारख्यांनी उपवास केलं तर नक्कीच चालतं, पण एकदम निरंकार नाही, कारण सहन होत असेल तर काहीच हरकत नाही. नाहीतर आपण व्रत करत असताना फळे, दूध हे घेऊ शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे व्रत जे आहे ते 11 गुरुवारपर्यंत करायचे आहे. हे कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुले कोणीही करू शकतं, पण ज्यांना उपवास सहन होत नाही त्यांनी असेच तुम्ही स्वामींचे नामस्मरण केले तरी स्वामी माऊली पाहत असते. शेवटी काय, तो भगवंतावरचा विश्वास हा महत्वाचा आणि खरी भक्ती पाहिजे. कारण हे उपवास करत असताना, पूजा वगैरे करत असताना जरी चुका झाल्या, काही मागे पुढे झालं, काही चुकलं हुकलं तरी भगवंत माफ करत असतो. पण प्रांजळ मनाने केलेली सेवा भगवंत लगेच स्वीकारतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मैत्रिणींनो, सकाळी लवकर उठून आपण सगळे कामे आवरून लवकर पूजा करून जर घेतली तर नंतर आपण जेवण करू शकतो. इथे पहा, माझं बाळ मला मदत करू लागत आहे. पूजा झाल्याच्या नंतर आरती करताना, आरती झाल्याच्या नंतर आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण करू शकतो. असं म्हटलं जातं की 11 माळी तुम्ही जप केला पाहिजे. पण हे पहा, भगवंत असं म्हणत नाही की तुम्ही एवढंच करा, पण काहीही न करण्यापेक्षा काहीतरी करणे योग्य. म्हणून आपल्याला जसं होईल तसं आपण जप करायलाच पाहिजे. दररोज 11 वेळा जप करणे एक सोपी आणि प्रभावी पद्धत असते, जी तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. 108 वेळा जप करणे हे शुभ मानले जाते. तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यावर आणि सकाळी दिवे लावल्यावर मंत्र जप नक्कीच करू शकता. मनोकामना पूर्ण करायची असेल तर 108 वेळा आपण स्वामींचे नामस्मरण नक्कीच करायला पाहिजे. संकटातून बाहेर पडायचं असेल तर tarak mantra नक्कीच म्हटले पाहिजे. मनोकामना पूर्ण करायची असतील तर स्वामी महाराजांचे नामस्मरण केले पाहिजे, कारण भगवंत आपल्याला सर्व काही देत असतो. फक्त आपला विश्वास आपल्या भगवंतावर असायला पाहिजे. होय मैत्रिणींनो, तुमचा जर विश्वास असेल तुमच्या भगवंतावरती तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही 11 गुरुवारचे व्रत केले आहेत का ते नक्की सांगा. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश तत्वमसदृशम एक नित्य विमलमचल सर्वाधि साक्षीभूतम भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि.
देवाला मोठेपणा नसतो, त्याला काहीही घेणे देणं नसतं तुम्ही काय करता आणि काय नाही. फक्त देवाला महत्वाचा असतो तो भाव. ही भाव एक भावनिक आणि वैयक्तिक भावना आहे, जी एखाद्याच्या जीवनाला प्रेरणा आणि आध्यात्मिक परिपूर्णतेचा स्रोत म्हणून काम करते. पूजा अर्चना करणे, प्रार्थना करणे, सेवा करणे यातून आपल्या कृतीतून देवाला आपण प्रेम दाखवतो आणि हे भक्तीचे प्रकार आणि भगवंत आपल्याला कायम आशीर्वाद देत असतो. कठीण काळातही देवावर विश्वास ठेवणे खूप महत्वाचे आहे. भगवंतावर अवलंबून राहणे आणि त्याच्या योजनेवर विश्वास ठेवणे.
आठवीन काळ घेणाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उसी भय हे पडू दे, जही उभी स्वामी शक्ती कळू दे.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
अशक्य हि शक्य करतील स्वामी, श्रद्धेसहित असा होसी त्यामी न तू स्वामी भक्त. आठवीन काळ घेणाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. शक्य हि शक्य करतील स्वामी, शक्य करतील स्वामी. ज्ञानाने तीर्थ स्वामी तया पंचामृतात. हे तीर्थ घी आठवीने प्रचिती, न सोडती दया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड
प्रचंड स्वामी
पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क अवधूत हे स्मरण स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, शक्य करतील स्वामी.
अशक्य श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हां.
अशा पद्धतीने माझा पहिला गुरुवार हा संपन्न झालेला आहे. असेच बाकीचे 10 गुरुवारही swami माऊली निर्विघ्नपणे पार पाडून घेऊ देत, हीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. जवळपास 3.5 ते 3.75 तास मी बसून पूर्ण पूजा एकदाच बैठकीत केलेली आहे. swami माऊली तुमच्या आणि तुमच्या सोबत माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही चुकलं असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया परत, तोपर्यंत काळजी घ्या.